रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हाच तो ब्लाऊज जो मी टी शर्टपासून शिवलेला आहे. मी भरपूर सारे ब्लाऊज वगैरे किंवा ड्रेस वगैरे शिवते, पण ते मी घालायचं विसरून जाते, असेच कपाटात ते पडून राहतात. तर हळदी कुंकू होतं आणि बोरनान होतं, म्हणून मी छान तयार होऊन अशी गेलेली आहे. तर मला काल हे व्हिडिओज पाहिल्याच्यानंतर मला असं वाटलं की माझा मुलगा 16 वर्षाचा झाला आहे, पण मी त्याचं बोरनान लहानपणी केलेलंच नाही. तर आता करावं का आणि तो तयार होईल का बोरनानसाठी? तर बघूया, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर हे बोरनान झाल्याच्या नंतर ना इथं काय होते माहिती का, आता दररोज काय कुठं गेलं की काहीतरी खायला देतात, ते मला काही पटत नाही. खायचं प्यायचं ह्याच्यामध्ये ना उखाणे वगैरे सगळं विसरून गेलेले आहेत बायका, असं मला तरी वाटते. तुम्हाला पण ते वाटते का? तर छोटंसं त्यांनी खीर ठेवली होती, ती मी काही केलेली नाही आहे, पण मग मी आग्रह केला म्हणून मग सगळ्यांनी उखाणे घेतले आणि बोरनान झालं पहिलं. छोट्या छोट्या मुलांची खूप मज्जा असते बोरनांमध्ये. तर तुम्ही सगळ्यांचे उखाणे ऐका आणि कोणाचा आवडला कमेंटमध्ये. ए, तुझ्या घरी कार्यक्रम आहे, बोल लवकर.
आषाढी एकादशी पंढरीची वारी, गोपालरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
अरे वा.
आत्याबाई बसले तुळशीपाशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, संदीप बसले मित्रापाशी, तर तिजोरीचा चावी मागू कशी.
बापाची माया आईची खुशी, गोकुळ पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आंबा.
समुद्राच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती आहे. हनुमंतराव पाटलाला आयुष्य लागतं माझ्यापेक्षा जास्त.
मी थांबले सावलीला, विनोद पाटलाचं नाव सांगते सवासणीच्या जोडीला.
चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून, रविरायांचं नाव घेते फुलांची सून.
अरे वा वा. काय होत आई?
संक्रांतीला देतात हळदी कुंकाचा वाण, सुहासरावांमुळे मला आहे सौभाग्याचा.
अरे वा वा वा, छान छान. या खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्यात सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात कुंभारगाव माझं गाव. गावात आहे रामाचं सुंदर असं मंदिर. रामाच्या मंदिरात रामाशेजारी देखणी अशी सीता, सीतेच्या कमरेवर तांब्याची कळशी, कळशीत आहे केशराचं पाणी आणि नाव घेते बन्सीलाल यांची राणी.